सुखकर्ता दुःखहर्ता असलेल्या भक्तांच्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाला अवघे काही दिवस शिल्लक आहे. लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी वाळूज महानगरातील गणेश मंडळ सज्ज झाले आहे. मोहटादेवी चौकातील महारुद्र प्रतिष्ठान गणेश मंडळाच्या वतीनं सोमवारी 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी मंडळाच्या वाद्य साहित्यांचं पूजन करून गणेश उत्सवाच्या सरावाला सुरुवात करण्यात आली आहे. महारुद्र प्रतिष्ठान गणेश मंडळाच्या वतीनं गणेशोत्सव विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. या उत्साहाच्या स्वागतासाठी एक महिना अगोदरच मंडळाच्या वतीनं वाद्यपूजन करून सराव करण्यात येतो. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाला मिरवणुकीने वाजत गाजत मंडळाच्या मंडपामध्ये आणून विराजमान करण्यात येते. सोमवारी 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी उद्योजक गणेश शहाणे यांच्या हस्ते वाद्यपूजन करण्यात आले. यावेळी महारुद्र प्रतिष्ठान गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण बांगड यांच्या हस्ते श्रीफळ फोडून सरावाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी किशोर राऊत, अक्षय शिंदे, अक्षय जाधव, बाबा थोरात, जगन्नाथ झळके, नंदू भंगाळे, मनीष तोतला, राजेंद्र चौधरी, विकी सूर्यवंशी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.